नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापुरात बेकायदा वृक्षतोड बळावली, महापालिकेच्या दुर्लक्षामुळे पर्यावरण धोक्यात. शहरातील विविध भागात गेल्या काही दिवसात नियमबाह्यपणे झाडे व झाडांच्या फांद्या तोडल्या आहेत. याकडे महापालिकेचे दुर्लक्ष झालं असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होऊ लागली आहे. रुईकर कॉलनी परिसरात विनापरवाना सोळा झाडे छाटण्यात आली असून काल मुक्त सैनिक उद्यानासमोरील हरित पट्ट्यामध्ये गाडी लावण्याच्या उद्देशाने मोठे झाड बेकायदा तोडण्यात आलं. आर के नगर रस्त्यावरील आणि हरी ओम नगर येथील मोठे वटवृक्ष तोडण्याचेही प्रयत्न झाले. ताराबाई पार्क परिसरात सुरू असलेल्या बांधकाम प्रकल्पाच्या ठिकाणीही झाडे तोडली आहेत. महापालिका कारवाई करण्यात निष्काळजीपणा करत असल्याने विनापरवाना झाडे तोडण्याचे काम खुलेआम सुरू असून तातडीने गुन्हे दाखल करावेत अशी मागणी वृक्ष प्राधिकरण समितीचे सदस्य उदय गायकवाड यांनी केली आहे. एकाच वेळी सोळा वृक्ष छाटून टाकल्याने येथील पक्ष्यांचा निवारा, खाद्य, सावली नष्ट झाली. वन्यजीव कायद्याने देखील ही कृती गुन्हा ठरू शकते. महापालिका हद्दीतील व खाजगी जागेतील वृक्षतोड करणे, फांद्या तोडणे, पुनर्लागवड करणे, महापालिका किंवा सरकारी हद्दीत वृक्ष लागवड करणे यासाठी वृक्ष प्राधिकरण समितीची परवानगी घेणं बंधनकारक असूनही अशी बेकायदा वृक्षतोड मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे निदर्शनास आले असल्याचे गायकवाड यांनी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.